अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर आता बघा, मी एक नवीन व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि बरंचसं नवीन प्रोडक्ट आलेले, ॲड झालेले आहेत आपल्या ह्याच्यामध्ये. तर सगळे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आता सीझन आलेला आहे, आता श्रावण तर सुरूच झालेला आहे, गौरी गणपती आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला बरंचसं देवासाठी सामान लागणार आहे, डेकोरेशनसाठी म्हणा किंवा देवांसाठी म्हणा. त्यासाठी हे नवीन प्रोडक्ट्स काय मी ॲड केलेले आहेत सगळे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे पण प्रोडक्ट आवडणार आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला तुम्ही माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवू शकता. आणि एक रिक्वेस्ट आहे, कॉल प्लीज करू नका, जे काय आहे व्हॉट्सॲप करा, तुम्हाला लगेच रिप्लाय येईल. तर चला आता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर सगळ्यात पहिला हा दिवा दाखवते मी तुम्हाला. अँटिकमध्ये आहे, अखंड दिवा आहे हा. आणि ह्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी दिवा आहे हा, 8 या लक्ष्मी आहेत. आणि ह्याच्यामध्ये खाली पण हे डिझाईन दिलेलं आहे आणि इथे वर पण डिझाईन आहे आणि मागे पण ही एक लक्ष्मी माता आहे आणि 2 गजांत लक्ष्मी आहेत. यांनी याच्या आपल्याकडं वीक म्हणजे वीक होल्डर पण अवेलेबल आहे, जेणेकरून आपला दिवा खराब होणार नाही. मध्ये हे ठेवायचं आणि याच्यामध्ये वात लावू शकतो आपण. तर ह्याचं वीक होल्डर पण अवेलेबल आहे. आणि ह्या अँटिकमध्ये आहे, अखंड दिवा आहे हा. आणि याच्यानंतर हा अखंड अष्टलक्ष्मी दिवाच आहे. हा आपला ब्रास पॉलिशमध्ये आहे आणि याला फक्त एक्स्ट्रा समोर हे 2 मोर दिलेले आहेत. दिसायला खूप रॉयल आणि मस्त असं रिच दिसतंय, एकदम दिसायला खूप छान दिसणार आहे आपल्या देवाऱ्यामध्ये. तर हा असा अखंडमध्येच आहे हा पण. मागे पण याला बघा लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मी आहेत. आणि हा अँटिक अष्टलक्ष्मीमध्येच हा छोटा आहे, छोटी साईजमध्ये आहे. मागे बघा ह्याला कलश आहे आणि 2 गजांत लक्ष्म्या आहेत. हा अँटिकमध्ये आहे, अष्टलक्ष्मीमध्ये गणपती आहे आणि ह्या 8 लक्ष्म्या सगळ्या दिलेल्या आहेत. त्यानंतर हा छोटा अष्टलक्ष्मी दिवा आहे, ब्रास पॉलिशमध्ये आहे. मागे लक्ष्मी आणि 2 गजांत लक्ष्म्या आहेत. सगळ्यामध्ये हे विक होल्डर बसणार आहे. एवढी छोटी साईज आहे याची. छोटा किंवा मोठा दिवा कोणत्यामध्ये पण हे बसणार आहे, मावणार आहे. तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे विक होल्डर. त्याच्यानंतर हा दिव्यामध्ये एक नवीन आलेला आहे बघा, जेणेकरून हा छोटासा दिवा आहे. दिवा आपण दिव्यामध्ये कधी कापूर टाकतो किंवा कधी हे काय म्हणतो आपण दालचिनी वगैरे, दालचिनीचं शुक्रवारी वगैरे टाकतो आपण दिव्यामध्ये. ते याच्या दिव्यामध्ये न टाकता याच्यामध्ये टाकायचं, जेणेकरून आपल्या पूर्ण देवाऱ्यामध्ये, आपल्या घरामध्ये त्याचा वास छान येणार आहे.
आपण आपल्या दिव्यामध्ये टाकल्यानंतर एवढा वास येणार नाही जेवढं ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर. स्पेशली त्याच्यासाठीच हा दिवा बनवलेला आहे. तर असा आणि खूप जास्त ह्याच्यामध्ये राहणार. ही वाटी खूप मोठी आहे, बघू शकता तुम्ही इथे. तर हा असा दिवा आहे, नवीन हा आलेला आहे स्टॉकमध्ये. त्याच्यानंतर ही धूपदाणी बघा नवीन आलेली आहे. तर ह्याला मस्त असं लाकडाचा हँडल आहे आणि ह्याला मस्त असं पूर्ण अशी डिझाईन दिलेली आहे, वरून पण पूर्ण डिझाईन आहे आणि हे खोलण्यासाठी इझी आहे आणि हँडल दिलेला आहे, त्यामुळे गरम होण्याची शक्यता नाही आहे. त्याचबरोबर हा आपल्याकडे आधीपासून होता, ही ती धूपदाणी आहे. ही पूर्ण ब्रासमध्ये आहे, हँडल पण पूर्ण ब्रास आहे, याला फक्त हँडल लाकडाचं दिलेलं आहे. आणि हे पण मोठं आहे, बऱ्यापैकी खूप मोठं आहे हे. तर ही अशी दोन धूपदाणी आहेत. त्यानंतर आता दिव्यांमध्ये दाखवते सगळे मी. हा एक दिवा आहे, हा आपल्याकडं दोनच्या सेटमध्ये किंवा सिंगल पण भेटतो, असं काही नाही आहे. तर हा देवदास दिवा म्हणून आहे, हा नवीन आलेला आहे. त्याच्यानंतर हा कमळ स्टँड दिवा आहे, हा पण आपल्याकडे अवेलेबल आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये बघा हा फ्लॉवर दिवा आहे, हा पण आधी बऱ्याच जणांनी घेतलेला आहे. ब्रास आणि कॉपरचं मिक्सचर आहे याच्यामध्ये आणि हा डिटॅचेबल आहे, म्हणजे आपल्याला वॉश करण्यासाठी खूप इझी आहे आणि बरंचसं असं तेल मावतं ह्याच्यामध्ये, मोठं आहे. तर हा एक फ्लॉवर दिवा आहे आणि हा फ्लॉवर कमळ दिवा आहे, छोटा आहे पण हा दिवा तसा खूप मोठा आहे. त्या दिव्यापेक्षा हा दिवा जरा मोठा आहे, दिसायला छोटा दिसतोय पण त्याच्यापेक्षा हा थोडा असा मोठा आहे. आणि हा कमळ फ्लॉवर दिवा आहे. त्याच्यानंतर हा ॲपल दिवा आहे, दिसायला हा छोटा दिसतोय पण 2 ते 2.5 2.75 तास चालतो एवढा हा ह्याच्यामध्ये तेल मावतं. तर हा पण सेटमध्ये घेऊ शकता. नंतर दिव्यामध्ये हा कुबेर स्टँड दिवा आहे बघा, कुबेर स्टँड दिवा आहे. त्याच्यानंतर हा कुबेर कासव दिवा आहे, कारण याच्या खाली कासव आहेत बघा स्टँडला, कुबेर कासव दिवा आहे. त्याच्यानंतर दिव्यामध्ये अजून एक अजून हा हे दोन राहिले. तर ह्या आता लक्ष्मीसमोर लावण्यासाठी, आता गौरी गणपती पण येत आहेत, तर डेकोरेशनसाठी लावण्यासाठी पण खूप छान दिवे आहेत, बऱ्याच जणांनी घेतले आहेत डेकोरेशनमध्ये ठेवण्यासाठी. मस्त असा रॉयल लुक देतं हे, असे हे दिवे आहेत, थोडे अँटिकमध्ये आहेत त्यामुळे दिसायला खूप छान दिसतात आणि डेकोरेशनमध्ये तर खूप छान दिसणार आहेत गौरी गणपती समोर. तर दिव्यांमध्ये एवढे हे दिवे आहेत. त्यानंतर आता हे बघा हळदी कुंकूचे करंडे आहेत.
प्युअर ब्रासमध्ये आहेत. आणि त्यानंतर हे दोन हे तर मस्त रॉयल अँटिक लुक देतात आपल्याला. खूप छान नवीन हे आलेलं आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये. तर हे पूर्ण प्युअर ब्रासमध्ये आहे, झाकण पण आणि ही बरणी पण प्युअर ब्रासमध्ये आहे. आणि आपले आरामात ह्याच्यामध्ये 3 बोटं मावतात, म्हणजे इझिली तुम्ही हे हळदी कुंकूसाठी वापरू शकता. खूप छान असं नवीन डिझाईन हे आलेलं आहे, अजून तरी मी कुठे बघितलं नाही आहे दुसरीकडे. तर खूप छान अशी नवीन डिझाईनमध्ये हे आलेलं आहे. खूप रॉयल आणि अँटिक लुक देतं आपल्याला, आपल्या देवघरामध्ये खूप छान वाटणार आहे. ह्या ज्या वस्तू आहेत त्या खूप छान छान आलेल्या आहेत माझ्याकडे, त्यामुळे जे कोणतं प्रॉडक्ट आवडतं आहे त्याचं स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवू शकता तुम्ही व्हॉट्सअपवर. तर हे मस्त असे हळदी कुंकूचे 2 करंडे आहेत. त्याच्यानंतर ह्या 2 गजांत लक्ष्म्या आहेत बघा, ह्याच्यावर मस्त असं गणपतीचं हे आपल्याला तोंड दिसत आहे, गणपतीची डिझाईन आहे. आणि त्यानंतर हा छोटासा असा स्टूल आहे बघा, मस्त देवांना ठेवण्यासाठी किंवा पाणी वगैरे ठेवण्यासाठी. हे पाणी आपण असं ठेवू शकतो या स्टूलवर, तर हा असा यूज होतो आपल्याला. हे स्टूल आहे. आणि त्याचबरोबर हे पाट आहेत बघा, 2 देव ह्याच्यावर राहतील एवढा आहे. ह्याच्यावर एक सिंगल देव आपला राहू शकतो. ह्याच्यावर गणपती लक्ष्मी तुम्ही ठेवू शकता किंवा आपली लक्ष्मीनारायणची मूर्ती ठेवू शकता. अशी हे असा हा पाट आहे. आणि ह्याच्यामध्ये हा छोटा पण आहे, कोणताही स्क्रीनशॉट घ्या तुम्ही आवडेल तो. आणि त्याच्यानंतर हा मी दाखवते तुम्हाला परत, हा आपल्याला पाणी ठेवण्यासाठी मस्त रॉयल लुक देतोय हे बघा. आणि ह्याला डायमंड कट आहे आणि ह्याच्यावर वाटी पण भेटते तुम्हाला वेगळी. ती वाटी आता मला सापडत नाही आहे, तर वाटी पण आहे वेगळी ह्याच्यावर, ह्याच्यासोबत नाही आहे, त्याची वाटीची वेगळी प्राईज असणार आहे. हा फक्त गडू तुम्हाला भेटणार आहे वेगळा. त्याच्यानंतर आता नैवेद्य दाखवण्यासाठी मी दाखवते तुम्हाला. हा मगाशी मी दाखवला मे बी तुम्हाला. तर हा नैवेद्यासाठी हा एक बाउल आहे, मस्त डिझाईन आहे आणि ह्याला कड्यांना पण डिझाईन आहे. त्याच्यानंतर हा नैवेद्य दाखवण्यासाठी हा एक कमळ बाउल आहे किंवा तुम्ही याच्यावर मल्टी यूज करू शकतो आपण, जे अन्नपूर्णा तांदळामध्ये ठेवतो आणि खूप हेवी आहे. आधी मी आणलेला तो खूप असा दबायचा लगेच, त्यामुळे मी तो बंदच केला आहे आणि हाच आता मी घेऊन येणार आहे. मस्त असं दिसतोय बघा. आणि याच्यामध्ये अन्नपूर्णा माता ठेवू शकता किंवा मग नैवेद्य ठेवू शकता, मल्टीपर्पज यूज आहे याचा. नैवेद्यासाठी अजून एक आहे, हा माझ्याकडे छोटा होता आधी, आता मी हा तो बंद करून हा मोठाच आता आणणार आहे. तर हा पण मस्त असा डायमंड कट आहे बघा. आता हा प्लास्टिकमध्ये आहे म्हणून कळत नाहीये. हां, हे बघा मस्त असा डायमंड कट आहे.
बाहेरून पण असं हे कट आहेत ह्याला. तर हा नैवेद्यासाठी मोठा आहे केवढा बघा बाऊल. आणि त्यानंतर मस्तपैकी हा नैवेद्यासाठी एकदम आपल्याला रॉयल लुक देणार आहे, एकदम अँटिक आहे, युनिक बाऊल आहे हा आपल्या देवाऱ्यामध्ये ठेवण्यासाठी. मग तुम्ही याच्यामध्ये नैवेद्य दाखवू शकता किंवा मग दूध साखर दाखवू शकता किंवा मखाने वगैरे ठेवू शकता. लक्ष्मी मातेला नैवेद्य याच्यामध्ये दाखवू शकता. मस्त रॉयल लुक आहे याचा. आणि त्यानंतर आता बघा ही स्टँड प्लेट आहे आपल्याकडे, याला डिझाईन आहे बघा. आणि ही डिझाईनमध्ये पण असते, मोराची डिझाईन असते, पण ती सध्या अवेलेबल नाही आहे, सध्या फक्त प्लेनच आहे माझ्याकडे. त्यानंतर झालं हा हे एक राहिलं घंगाळ, याच्यामध्ये तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. मग अन्नपूर्णा माता तांदळामध्ये मोठी जर तुमच्याकडे असेल अन्नपूर्णेची मूर्ती तर तीही ह्याच्यामध्ये ठेवू शकता किंवा देवांना आंघोळ घालण्यासाठी पण हे आहे. तर हे पण मल्टी पर्पज यूज आहे, जसं मी हे दाखवलं मल्टी यूज आहे तसंच हे पण मल्टी यूज आहे. आणि त्याच्यानंतर राहिलं आता ही बघा, ही एक आरती किंवा मग सॉरी धूपारती आहे. ही धूप आपण लावू शकतो किंवा मग कापूर जाळू शकतो, कर्पूर आरती कापूर लावू शकतो. याला तीन असे मस्त खाली स्टँड दिलेले आहेत. खूप ही पण अँटिक लुकमध्ये आहे, अँटिक आहे एकदम आणि खूप रॉयल वाटते अशी बघतानाच तुमचा देवारा खूप छान वाटणार आहे. हे जे प्रॉडक्ट्स मी दाखवते आता तुम्हाला, तर देवाराचं एकदम लुकच बदलून जाणार आहे तुमचा. त्यानंतर आता बघा आपल्याला कुंचम पूजा करण्यासाठी ही प्लेट आलेली आहे नवीन, याच्यामध्ये डिझाईन आहे पूर्ण शंखचक्र गदा आहे. तर कुंचमसाठी खूप उत्कृष्ट अशी प्लेट आलेली आहे आपल्याकडे स्टॉकमध्ये, ही नवीन स्टॉकमध्ये आलेली आहे. त्याच्यानंतर ही दुसरी एक प्लेट आलेली आहे बघा, हँडल आहेत याला मस्तपैकी असं रॉयल लुक देत आहे. या हँडलमुळे या प्लेटला खरं तर शोभा आलेली आहे. मस्त अँटिकमध्ये असे हँडल आहेत, मस्त फुल आहे बघा आणि साईडने असे त्याला या वेलीसारखं दिलेलं आहे. तर 8 इंचची प्लेट आहे ही, बघू शकता तुम्ही. तर ही पण कुंचमच्या पूजेसाठी आपल्याला खूप छान अशी प्लेट आहे. त्याच्यानंतर ही तिसरी प्लेट आहे, ही 10 नंबर 10 इंचमध्ये आहे बघा, पानवेल ताट आहे हे. तर याला मस्त असं मधून ही याला पण डिझाईन दिलेली आहे. त्याच्यानंतर ही छोटी कापूर आरती, कर्पूर आरती आहे बघा. तर एवढं असं हे स्टॉकमध्ये आलेलं आहे. त्याच्यानंतर आता रांगोळ्या बघूया आपण. तर रांगोळीमध्ये हे फोम शीटवर रेडीमेड रांगोळी आहे. तुम्हाला रांगोळी काढायची वगैरे काहीच गरज नाही आहे. असं फक्त देवासमोर तुम्ही तुळशीसमोर ठेवू शकता, देवाऱ्यासमोर ठेवू शकता किंवा मग अजून कुठे दारात वगैरे हे तुम्ही असे लक्ष्मी मातेचे पावलं किंवा श्री हे किंवा हे ओम असं हे तुम्ही देवाऱ्यासमोर किंवा मग आपल्या ह्याच्यामध्ये उंबऱ्यावर वगैरे ठेवू शकता. तर हे याच्यामध्ये पण बरेच डिझाईन्स आहेत. तुम्ही जर मला व्हॉट्सॲप करा, तुम्हाला जर बघायचे असेल तर मी सगळे डिझाईन्स पाठवून देईल. तर असा हा नवीन स्टॉक आलेला आहे. ज्यांना कोणा जे कोण प्रोडक्ट्स आवडलेले आहेत ते स्क्रीनशॉट घेऊन माझ्या व्हॉट्सॲप नंबरवर, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता.